छे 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 छे, राम प्रहरी कसलं हे अभद्र दर्शन रे बाबा. ही सकाळी सकाळी पेपर वाचण्याची पद्धत कुठल्या गाढवानं शोधून काढली देव जाणे. छे, खून काय, बलात्कार काय, गुन्हेगारी काय. छे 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 छे. हे कोण? अरे वा, गुंडा सम्राट यांचं कौतुक. शेणकिडे पोसून हत्ती निर्माण करण्याचे कारखाने शोधून काढलेत या लोकांनी. दुसरं काय? अरे वा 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 मंडळी, वा, तुम्ही आलात का? वा वा वा, बसा बसा. नाही, माझ्या या बडबडीकडे विशेष लक्ष देऊ नका, पण तुम्हाला सांगतो मंडळी, अहो गुन्हेगारी वगैरे म्हटली ना की हे आपलं टाळकच सडकतं बघा. अरे हो, मी तुम्हाला माझं नाव सांगितलं की नाही? सांगितलं असलं तरी पुन्हा सांगतो. माझं नाव बापूराव. म्हणजे कुणी बापूराव असं म्हटलं की मी लगेच हो देतो. तसं माझं नाव राजाराम बापू, पण पुढे बापूच ठेवलं आणि मग बापू अगदीच पुचाट वाटायला लागलं म्हणून त्याला राव जोडलं. <laughs> तर मंडळी, आम्ही या इथे राहतो. नाही नाही, गैरसमज करून घेऊ नका, मी काय या बंगल्याचा मालक नाहीये, मी या बंगल्याचा नोकरच आहे, पण मालकाच्या रुबाबात राहतो. आमच्या मालकांचं नाव अनिल चिपळूणकर. बंगल्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेलच, मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते. अहो, आमच्या अनिल साहेबांना कोण ओळखत नाही. <laughs> तुम्हाला खरं सांगू का, तसं त्यांना फारसं कोणी ओळखत नाही. अहो ते काय टाटा बिर्ला लागून गेलेत सगळ्यांनी त्यांना ओळखायला. छोटासा व्यवसाय आहे त्यांचा, दिवसभर कष्ट करतात आणि कसे बसे आम्ही श्रीमंतीत दिवस काढतो. हा, मला वाटलंच आम्ही म्हटल्यावर लगेच इकडे तिकडे बघायला लागलात ना. आम्ही म्हणजे आम्ही दोघच. नाही, आमच्या अनिल साहेबांनी लग्न केलेलंच नाही. म्हणजे तसे ते काय अगदीच कार्तिक स्वामी नाहीत. अहो पण ते आयुष्यभर कष्टाच्या मार्गाला लागले आणि तिकडे लग्नाचा बाजार लागलाच नाही हो. सडाफटिंग आयुष्य जगण्याची सवय झालेली, मग नवीन करकरीत बायको घरात आणून अडचण कशाला निर्माण करायची, माझी आणि त्यांची काय. <laughs> त्यांनी लग्न केलं नाही ना, हे अगदी बरंच झालं. आमचं अतिशय उत्तम चाललंय, अगदी झकास चाललाय. अहो आमचे अनिल साहेब सहाच्या ठोक्याला उठतील. नाही, मला आता कामाला लागलं पाहिजे. नाही पण मंडळी, तुम्ही इथेच बसा, इथेच बसा. काय आहे, काम करता करता चार चौघ समोर असले ना की गप्पा मारायला सुद्धा मजा येतो. काय <laughs> पटतंय पटतंय.
काय मंडळी, कशी काय वाटली व्यवस्था? अनिल चिपळूणकर नावाचं मशीन या घरामध्ये राहतं. सकाळी जर आमच्या घरी कोणी आलं ना तर या माणसाला बोलता येतं याच्यावर तो विश्वास ठेवायचा नाही. बोलून व्यर्थ आपण आपला वेळ वाया घालवतो असं यांचं मत आहे आणि ध्वनी प्रदूषण वाढवतो. शिस्त म्हणजे शिस्त.
मिस्टर वालतुरे, मी तुम्हाला नेमणूक पत्र दिले तेव्हा ऑफिसचं टायमिंग सांगायला विसरलो होतो काय?
नाही साहेब, पण मी अगदी वेळेवर आलोय. फक्त नऊ वाजले.
ऑफिस नऊला सुरू होतं म्हणजे नऊ वाजता कामाला सुरुवात होते वालतुरे, कळलं? तुम्ही नऊ वाजता उगवताय. आता मस्टर सही करायला पाच मिनिटं, जागेवर जायला पाच मिनिटं, पेन आणि फाईल शोधायला आणखी पाच मिनिटं आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात करायला आणखी पाच मिनिटं, म्हणजे तुम्ही वीस मिनिटं फुकट घालवणार. वर्षाचे दिवस किती? तीनशे पासष्ट. रोज वीस मिनिटं याप्रमाणे किती होतात? सात हजार तीनशे मिनिटं, म्हणजे जवळजवळ एकशे बावीस तास. म्हणजे तुम्ही एकशे बावीस तासाचं एका वर्षाचं माझं नुकसान करणार.
I am sorry sir.
Go to your seat at once. चला.
Yes sir.
Good morning sir.
काय कारण आहे? काय कारण आहे? माझ्याबद्दल काही सदिच्छा असल्या तर त्या बोलून दाखवण्यापेक्षा काम करा. या पृथ्वीच्या पाठीवर हा एकमेव देश असा आहे, या देशातली माणसं वेळ फुकट घालवण्याचे निरनिराळे मार्ग शोधण्यातच वेळ फुकट घालवत असतात. इतर राष्ट्रांकडे बघा जरा, त्या जपान्यांकडे बघा, त्यांचे डोळे बघा, सतत काम करून करून त्यांच्या डोळ्याच्या फटी झाल्या या अशा. बापरे, दोन मिनिटं बावीस सेकंद फुकट गेली.
अरे कम्प्लीट गॉन केस आहे. तीनशे पासष्ट दिवस कुठल्या हिशोबाने केले? आता हा रविवारी काम करतो म्हणून आम्ही करायचं?
म्हणे वेळ वाया घालवू नका. आणि हे मला सांगताना स्वतः किती वेळ फुकट घालवला?
अरे मी त्याला आज ओळखत नाही लिमये. बरं का देशपांडे, शेंद्राचा थर बसून बसून जसा मूळच्या सुबक मूर्तीचा दगडोबा होतो ना, तसं शिस्तीचे थर बसून बसून ह्या चांगल्या कॉन्ट्रॅक्टरचा मठ्ठोबा झालाय. <laughs> आपल्याला काय, आपणही दोन चार थर चढवायचे आणि नमस्कार करायचा, म्हणजे कोपत नाही. <laughs>
सर, ही फाईल
कसली फॉरेन कॉन्ट्रॅक्टची?
आपण सकाळीच द्यायला सांगितली होती, पण
मिस्टर लिमये, तुमच्या कानापासून मेंदूपर्यंत जाताना काही शब्द गाळून जातात काय? उद्या सकाळी मला फाईल तयार पाहिजे, याचा अर्थ सकाळी नऊ वाजता टेबलावर तयार पाहिजे.
अहो
एवढंही समजत असेल तर मेंदू रिपेअर करायला टाका.
पण सर, फाईल मी काल संध्याकाळीच तयार केली आहे.
गेल्या वर्षी तुम्ही तयार करून ठेवली असेल हो, मला त्याचा काय उपयोग? जायचा तो वेळ गेलाच ना.
नाही सर, मी विचार केला की
जास्ती आर्ग्युमेंट्स करू नका. हे बघा मिस्टर लिमये, मी तुम्हाला जो पगार देतो तो विचार करण्यासाठी नाही, मी सांगितलेलं काम करण्यासाठी. यापुढे पगारात बसते तेवढंच करा. आणि आतापर्यंत माझा वेळ फुकट घालवलात, आता खिळा मारल्यासारखे एका जागी उभे राहून आणखी वेळ वाया घालवू नका. चला.
येस.
हाय अनिल.
अरे अविनाश, तू?
हो.
पण तुला वेळ दिली असल्याचं मला कुणीच कसं सांगितलं नाही?
हम्म.
गैरशिस्त म्हणजे इतकी आहे ना की.
थांबा दुर्वास मुनी, शांत व्हा. <laughs> मी वेळ वेळ काय घेतलेली नाही, मी सहजच आलोय.
हा बोल, काय काम काढलंयस?
काम काय, सहजच आलोय सांगितलं ना तुला.
कारण काय?
<laughs> कारण काय? अरे तुझ्यासारख्या मित्राला भेटायला मला कारण द्यावं लागणार आहे.
अर्थात मला जर ऑफिसमध्ये भेटायचं तर निश्चितपणे कारण हवं. तसं केलं नाही तर ऑफिसची शिस्त बिघडून जाईल.
प्रिय मित्र अनिल चिपळूणकर, आपल्याला कल्पना आहे का आपण संपूर्णपणे वाया गेलेले आहात?
हे बघ,
सांगतो तुला, कारणच हवंय ना, सांगतो. <laughs> अरे आज संध्याकाळी पार्टी आहे ना, त्याची तुला आठवण करून द्यायला आलोय. अरे आपल्या सुशीलच्या लग्नाचा दहावा वाढदिवस आहे.
चांगलंय.
काय काय
म्हणजे साधारणपणे शंभर रुपयाचं पेट्रोल आणि लाख मोलाचा वेळ खर्च करून आपण आपल्या ऑफिस पासून आमच्या ऑफिस पर्यंत फक्त पार्टीची आठवण करून द्यायला आलात.
हा हा हम्म.
वा वा, खरंच धन्य आहे आपली. कसं या देशाचं होणार आहे काही कळत नाहीये, फक्त परमेश्वरच या देशाला वाचवू शकेल.
खरं सांगू, तुझी अडचप आहेस. <laughs> अरे बाबा, मी खालून जात होतो, म्हटलं तुला वर सांगावं आणि मग पुढे जावं.
अरे पण मी यायला होकार दिला असला आणि मध्यंतरीच्या काळात मी जरी मेलो तरी भूत बनून मी वेळ पाळीन, कळलं?
हे बघ, मी शार्प सहाला ऑफिस सोडीन, घरी जाईन, फ्रेश होईन आणि डॉट सातला मी हॉलवर हजर राहीन. मात्र साडेआठ वाजता मी पार्टीचा हॉल सोडलेला असेल.
आणि यात पाच दहा मिनिटं जरी इकडे तिकडे झाली तर जगबुडी होणार नाही. तुला सांगतोय ते काय नाही, तू लग्न करून टाक. हा, बायकोने आदळआपट करून तुला पाच सहा वेळा धुतलाला की तुझी सगळी खळ निघून जाईल. <laughs>
बायको या विषयावर चर्चा करण्याचं मी शाळेत असतानाच बंद केलंय. माझं मस्त चाललंय. शिवाय बापुरांना ते अजिबात आवडणार नाही. त्या क्षणीच बापूराव घर सोडून निघून जातील.
छान आनंद आहे. म्हणजे एका यक्कश्चित नोकरासाठी तू आजन्म ब्रह्मचारी राहणार?
ब्रह्मचारी नाही, अविवाहित. हे बघ, मला काम करायचंय आणि माझ्याकडे ते पुष्कळ आहे. पेपर वेट ठेवून जा.